सहा हात तया माझे दंडवत, काखी झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान. जान्हवी म्हणजे काय? जान्हवी कशाला म्हणतात? जान्हवी हे एक गंगेचं नाव आहे की जी गंगा गंगोत्री या ठिकाणाहून उगम पावलेली आहे, उगम पावलेली आहे. या गंगेचं नाव एक काय आहे? जान्हवी आहे. असं नित्य गंगेचं स्नान करणारे, काखेमध्ये झोळी असणारे, पुढे श्वान असणारे, ज्यांना तीन शिरा आहेत, एक ब्रह्माचं प्रतीक आहे, एक विष्णूचं प्रतीक आहे आणि एक महेशाचं प्रतीक आहे. आणि सहा हात आहे. आणि या सहा हातामध्ये काय आहे तर शंख, चक्र, गदा, पद्म अशी सगळी आयुध भगवान श्री दत्तात्रयाच्या हातामध्ये आहे. त्या भगवान दत्तात्रयाला मी दंडवत करतो, नमस्कार करतो. कोण बोलतोय? जगद्गुरु तुकोबाराय. ज्ञानोबारायांनी भगवान दत्तात्रयाचं वर्णन केलंय, जगद्गुरु तुकोबारायांनी भगवान दत्तात्रयाचं वर्णन केलंय. त्याच पद्धतीनं आमच्या नाथबाबांनी देखील भगवान दत्तात्रयाचं वर्णन केलं. नाथबाबांचं तर विचारायचंच काम नाही बघा. नाथबाबांना तर भगवान दत्तात्रयाचा प्रत्यक्ष साक्षात्कार आपल्या गुरुंनी करून दिला. विडाला ज्या वेळेस जनार्दन स्वामी महाराजांच्या कृपेनं, जनार्दन स्वामी महाराजांच्या आशीर्वादानं शूलभंजन पर्वत या ठिकाणी आपल्या जवळ आहे की नाथबाबांची साक्षात्काराची भूमी आहे. शूलीभंजन पर्वत म्हणजे नाथबाबांची तपस्थली आहे, अनुष्ठानाची जागा आहे. ज्या जागेवर बसून नाथबाबांनी अनुष्ठान केली, नाथबाबांनी अनुष्ठान केली, ती ती शूलीभंजन पर्वताची जागा आहे. आणि या शूलभंजन पर्वतावरती आपले सद्गुरुदेव जनार्दन स्वामी महाराज यांच्या कृपेच्या आशीर्वादानं नाथबाबांना एका मलंगाच्या वेशामध्ये प्रत्यक्ष भगवान दत्तात्रयांनी काय दिलेलं आहे? दर्शन दिलेलं आहे. विठाला विठाला. नाथ महाराजांनी जेवढं भगवान दत्तात्रयाचं वर्णन केलं तेवढं वर्णन आपल्याला कुठंच आढळणार नाही. नाथबाबा सांगतात, माझे गुरु, माझे गुरु म्हणजे भगवान दत्तात्रय आहे. या संसार सागरामधून ज्यांनी मला तारून नेलेलं आहे ते भगवान दत्तात्रय आहे. माझी माता, माझा पिता जर कोण असेल तर ते भगवान दत्तात्रय आहे. दत्त माझी माता, दत्त माझा पिता, दत्त माझी माता, दत्त माझा पिता,
दत्त माझी माता, दत्त माझी,
दत्त माझी
दत्त माझी
दत्त माझी माता, दत्त माझा पिता, दत्त माझी माता, दत्त माझा पिता.
पिता
दत्त
माझी माता
हा बहीण बंधू चुलता दत्त माझा, बहीण बंधू चुलता दत्त माझा, दत्त माझे गुरु दत्त
माझे तारू, दत्त माझे गुरु, दत्त माझे तारू,
बहीण बंधू चुलता दत्त माझा.
दत्त माझा बहीण बंधू दत्त माझा.
या संसार रूपी सागरामधून आम्हाला पहिल्या तीराला घेऊन जाणारे, तारणारे आमचे गुरु, आमची माता, आमचा पिता जर कोण असेल तर ते भगवान दत्तात्रय आहेत. ज्ञानोबरायांनी वर्णन करावं, जगद्गुरु तुकोबरायांनी वर्णन करावं, नाथबाबांनी वर्णन करावं. आणि नाथबाबा तर आपल्याला सांगतात, बाबांनो हा जो काही द्वयक्षरी मंत्र आहे दत्त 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 दत्त, या दत्त नामाचा तुम्ही जर तुमच्या वाणीनं अखंड जप केला, वाणीनं दत्त नामाचं जर उच्चारण केलं तर तुमच्या मनुष्य जीवनाची इति कर्तव्यता साध्य होते, मनुष्य जन्माचं सार्थक होतं. अभंगाचं प्रथम चरण आहे.
दत्त म्हणता वाचे, दत्त म्हणता वाचे.
दत्त
दत्त दत्त म्हणता वाचे तेने सार्थक जन्माचे. नाथ बाबा सांगतात, आपल्या जन्माचं सार्थक करायचं असेल, मनुष्य जीवनाची इति कर्तव्यता जर साध्य करायची असेल तर दत्त नामाचा आश्रय करा. आतापर्यंत जगाचा इतिहास आहे बुवा, ज्यांनी ज्यांनी भगवंताच्या नामाचा आश्रय केला त्यांच्या त्यांच्या जीवनाची इति कर्तव्यता सिद्ध झाली, त्यांचं जीवन सफल झालं, त्यांचं जीवन यशस्वी झालं. विठाला. आपली इष्ट देवता, आराध्य देवता कोणी असू द्या, भगवान दत्तात्रय असेल, भगवान शंकर असेल, भगवान विष्णू असतील, भगवान ब्रह्मा असतील, आपली आराध्य इष्ट देवता कोणतीही असू द्या, परंतु त्या आराध्य देवतेच्या इष्ट देवतेच्या नावाचा जप, नावाचं अनुष्ठान आपण जर जीवनामध्ये केलं तर निश्चित जीवन सफल आणि यशस्वी होतं. हा ज्ञानोबारायांचा अनुभव आहे. ज्ञानोबाराय बोलतात, आम्ही या संसार सागरामधून, भवसागरामधून तरुण पहिलं तीराला गेलो. नामदेव महाराज या संसार सागरामधून तरुण पहिलं तीराला गेलो. ही ताकद आमच्या जीवनामध्ये जर कशाची असेल तर ही नामाची ताकद आहे. विठाला विठाला. नामाची या सहस्त्रवरी, नामाची या सहस्त्रवरी, नावाया वधारी, सजूनिया संसारी तारो जाहलो. अहो, जगाला विश्वाला पावन करण्याचं सामर्थ्य भगवंताच्या नामामध्ये आणि भक्तीमध्ये आहे. विठाला.
कोणीही असू द्या, लक्षात ठेवा, ज्याला आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक चैतन्य, लक्षात घ्या, आपल्या जीवनातलं आध्यात्मिक चैतन्य, आध्यात्मिक वैभव, आध्यात्मिक शक्ती जर वाढवायची असेल तर त्यानं इतर साधनाचं अनुष्ठान न करता फक्त देवाच्या नामाचं अनुष्ठान करावं. एक 15-20 दिवसापूर्वीची घटना आहे बा, 15-20 दिवसापूर्वीची. एक वृंदावनामधील प्रसिद्ध साधू आहेत, त्यांचं नाव सगळ्या जगाला माहिती आहे, प्रेमानंद स्वामी महाराज, ज्यांनी पिवळे कपडे परिधान केलेले असतात. पहा, त्यांचे व्हिडिओ आपण पाहतो, बघितलेलं असेल तुम्ही सगळ्यांनी. या प्रेमानंद स्वामी महाराजांना एक 20-25 दिवसातली गोष्ट आहे, तुम्हाला युट्यूबला ते व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यांच्या भेटीकरता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विद्यमान सरसंघचालक मोहनजी भागवत, सध्या जे सरसंघचालक आहेत मोहनजी भागवत, हे त्यांना भेटण्याकरता गेले आणि सांगितलं, आतापर्यंत मी तुमचे खूप व्हिडिओ पाहिलेत आणि खरोखर मनापासून तुम्हाला भेटण्याची इच्छा झाली. आम्ही देशसेवेचं कार्य करतोय, राष्ट्रसेवेचं कार्य करतोय, समाजसेवेचं कार्य करतोय. हे कार्य करत असताना आम्हाला शक्ती यावी, बळ प्रदान व्हावं, सामर्थ्य यावं, असं काहीतरी मार्गदर्शन, असं काहीतरी उपदेश तुम्ही आम्हाला द्या. आणि त्या सर्व मंडळींना उद्देशून प्रेमानंद स्वामी यांनी सांगितलं की आपली भारत भूमी ही धर्मप्रधान आहे. या भारत भूमीमध्ये धर्माला विशेष महत्व दिलं जातं, विशेष महत्व दिलं जातं. आज भौतिक दृष्टीनं या भारताचं वैभव, या भारताची शक्ती खूप वाढलेली आहे, खूप वाढलेली आहे. अन्न असेल, वस्त्र असेल, निवारा असेल, कशाचीच कमतरता आता राहिलेली नाहीये. 30-40 वर्षापूर्वी जी अन्नदान्याची, वस्त्राची, निवाऱ्याची उणीव होती, कमतरता होती, आज ती उणीव राहिली का? ती कमतरता राहिली का? आज एका एका माणसाला घालण्याकरता 10-10 ड्रेस आहेत. किती आहेत? 10-10 ड्रेस आहेत, 10-10 ड्रेस आहेत. आणि 30-40 वर्षापूर्वीचे दिवस असे होते, 10-10 लोकांच्या मिळून घरामध्ये एकच ड्रेस असायचा. विडाला विडाला. असेही दिवस या लोकांनी बघितलेले आहे. त्यांनी सांगितलं, भौतिक दृष्टीने आपण खूप संपन्न झालेले आहोत, परंतु आध्यात्मिक दृष्टीने आपण संपन्न होण्याची गरज आहे. या राष्ट्राचं जर आपल्याला कल्याण करायचं असेल, राष्ट्राचं आध्यात्मिक वैभव, आध्यात्मिक चैतन्य जर आपल्याला वाढवायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे सर्वांनी? तर भगवंताच्या नामाचा आश्रय केला पाहिजे आणि खूप भजन, नामस्मरण, चिंतन केलं पाहिजे, तरच या राष्ट्राचं आध्यात्मिक वैभव, आध्यात्मिक संपत्ती ही वाढणार आहे. विठाला.
आणि तुम्हीही पहा, तुम्ही आपण रात्रंदिवस पाहतो, ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये आचार विचाराची संपन्नता आहे, ज्याचं जगणं चांगलं आहे, ज्याचं वागणं चांगलं आहे आणि ज्या व्यक्तीनं साधनेनं, तपस्येनं, अनुष्ठानानं आपल्या जीवनातील आध्यात्मिक चैतन्य, आध्यात्मिक शक्ती ही वाढवलेली आहे, प्रज्वलित केलेली आहे, अशाच लोकांच्या पायावरती आपण डोकं टेकवतो. एखादा माणूस कितीही श्रीमंत झाला, पैशावाला झाला म्हणून त्याच्या कोणी जगामध्ये पाय पडत नाही बुवा, पाय पडत नाही. तुमच्याकडे आध्यात्मिक शक्ती असेल, आध्यात्मिक वैभव असेल तरच तुमच्या चरणावरती डोकं टेकवलं जात आहे. विठाला विठाला. आज आपलं संपूर्ण गाव, गावातील माता भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, भजनी मंडळी असतील, तरुण मंडळी असतील, अत्यंत आदरानं, प्रेमानं, नम्रतेनं आपण राम लखनदासजी बाबांच्या चरणावरती डोकं टेकवतो. का टेकवतो बरं? यांच्याकडे भौतिक संपत्ती आहे, पैसा आहे, मान मान्यता आहे, पदप्रतिष्ठा आहे, वैभव आहे, म्हणून या महापुरुषांच्या चरणावरती आपण डोकं टेकवतो का? नाही बायबा. काहीतरी विलक्षण आध्यात्मिक चैतन्य, आध्यात्मिक वैभव या महापुरुषांनी आपल्या जीवनामध्ये साधनेनं, अनुष्ठानानं, तपस्येनं साध्य केलेलं आहे. आणि म्हणून म्हटलं जातं ना मराठीमध्ये, दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे करमाझे जुळती. कोणीही कोणाला हात जुळत नाही आणि कोणी कोणाच्या पायावरती डोकं तसं टेकवत नाही बुवा. विठाला विठाला. भगवंताची नाम साधना आपलं आध्यात्मिक वैभव चैतन्य वाढवणारी आहे. नाथ बाबा सांगतात, दत्त नाम तुम्ही जर वाचेनं गायलं तर तुमच्या जन्माचं सार्थक होईल, म्हणजे मनुष्य जीवनाची इतिकर्तव्यता सिद्ध होईल. आपण नेहमी ऐकतो पहा, मानवी जीवनाची इतिकर्तव्यता कशानं सिद्ध होते? कशानं सिद्ध होते? तर देवाच्या दर्शनानं मनुष्य जीवनाची इतिकर्तव्यता सिद्ध होते. तुका म्हणे.